तर फायनली आपण वर पोहोचलेलो इथं पर्वती मंदिरापाशी. तुम्ही पाहू शकताय इकडे वर आपण आता आलेलो.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
तर स्वागत आहे मित्रांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर अक्की ब्लॉग्समध्ये. आणि तुम्ही पाहताय आपण जे आहे आता सध्याला स्वारगेटमध्ये आलेलो आहे. ओके, आणि आता इथून जायचं आपल्याला पर्वती पायथ्याला. ओके, तिथून नंतर मग ऑफिसला जायचं आहे. तर हे पाहू शकता आपण काकांपाशी आता इथे आलेलो आहे, पोहे खावं म्हणलं. ओके, तर हे पाहू शकता आपण फायनली मित्रांनो इथं पर्वती पायथ्याला पोहोचलेलो आहे. ओके, हे जे जातोय हे रस्ता आपण पाहू शकता टिळक रोडला जातो आणि हा जो जातो हा पद्मावती साईडला जातोय. तर मित्रांनो आज आपण आलेलो आहे पर्वती दर्शनसाठी. तर पर्वती ही महाराष्ट्रातील पुणे शहराच्या आग्नेय दिशेस उभी असलेली टेकडी. पर्वती देवीच्या नावावरून टेकडी पर्वत पर्वती हे नाव. तर आपण फायनली पोहोचलेलो आहे आता पर्वती पायथ्याला. ओके, पर्वती दर्शन असं म्हटलं जातं याला. ओके, हे पाहू शकताय. तर याच्यामध्ये पर्वती दर्शन जे आहे याच्यामध्ये असं सांगितलं जातं की हे पेशव्यांनी म्हणजे नानासाहेब पेशव्यांनी बांधलेलं हे पर्वती मंदिर आहे. याच्यामध्ये ह्या ज्या पायऱ्या पाहता तुम्ही, असं म्हटलं जातं की एकशे तीन पायऱ्या खालून पायथ्यापासून वरपर्यंत आहेत. ओके, दिसतंय का व्यवस्थित?
चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ.
तर मित्रांनो असं म्हटलं जातं की पुण्याच्या कुठल्याही भागातून जरी तुम्ही पाहता पाहत असाल तर ही जी पर्वती मंदिर आहे तर ते कुठल्याही भागातून दिसून येतं, कारण याची जी समुद्रसपाटीपासून जी उंची आहे ती सहाशे चाळीस मीटर म्हणजे सांगायचं झालं तर एकवीसशे फूट असेल समुद्रसपाटीपासून वरच्या स्तरापर्यंत जिथं मंदिर आहे तिथपर्यंत. आणि सुमारे एकशे तीन पायऱ्या चढून येथे वर पोहोचता येते. ओके, या पायऱ्या भव्य अशा मतलब नौत नौबत खानाजवळ संपतात. हिच्या माथेवर देवदेवेश्वर मंदिर, अनेक देवतांची मंदिरे आहेत, ते आपण पुढे दाखवणार पण आहे तुम्हाला. मराठा साम्राज्याचे पंतप्रधान असलेले नानासाहेब पेशवे यांनी तावरे पाटील यांच्याकडून जमीन घेऊन देवदेवेश्वर मंदिर बांधून घेतले. तेवीस एप्रिल इसवी सन सतराशे पन्नास रोजी हे मंदिर उभारण्यात आलं होतं. ओके, तुम्ही पाहू शकताय आपण आता वरपर्यंत पोहोचलेलो आहे. ओके, जे समोर जे पाहताय तुम्ही ते मंदिराचं गेट आहे. याच्या डाव्या आणि उजव्या साईडला तुम्हाला कॅन्टीन मिळेल. कुणी जर कुणाला जर थांबायचं असेल, दोन मिनटं विश्रांती घ्यायची असेल तर तिथं थांबून तुम्ही थोडंफार नाश्ता वगैरे करू शकता. ओके,
तर मित्रांनो फायनली आपण इथं पर्वती दर्शनपाशी पोहोचलेलो आहे आणि ज्यासाठी आलतो आपण ते पेशवा म्युझियम दाखवतो तुम्हाला. हे पाहू शकता, ते आता बंद आहे. ओके, आणि हे जे आहे हे ऑफिस आहे यांचं, मंदिर कार्यालयाचं. ओके, हे पाहताय तुम्ही, हे इथं सकाळ सकाळी लोक मॉर्निंग वॉकसाठी येतात. ओके, त्यामुळे एवढी गर्दी आहे इथं आपल्याला पाहायला भेटते. हे विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे, तुम्ही पाहू शकताय. ओके, हे वाला. आणि या साईडला पण जायचं आहे आपल्याला. पहिलं आपण जे आहे ती या साईडला जाऊ, कारण त्या साईडला जे आहे ते जे मेन आहे पर्वती दर्शन, पर्वती देवीचं मंदिर आहे असं म्हटलं जातं. तुम्ही पाहू शकता. हे खूप म्हणजे एकोणीसशे एकोणीसशे एकसष्ट एकोणीसशे एकोणपन्नास साली हे बांधलेलं आहे, सॉरी
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है।
सतराशे एकोणपन्नास साली बांधलेलं आहे. आणि याचं जे बांधण्याचं मेन उद्देश होता तर इथे जे आहे आता आपण जिथं जाणार आहे ते नानासाहेब पेशवे म्हणजे जे बाजीराव पेशवे आहेत त्यांचेच बंधुराज.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल।
ओके, त्यांची इथं समाधी आहे. ओके, आणि त्याच्या शेजारी आपण जे पाहणार आहे ते आहे कार्तिक स्वामीचं मंदिर. ओके, म्हणजे हे जे तुम्ही पाहताय ह्याचे चारही साईडला म्हणजे आग्नेय, नैऋत्य, वायव्य, ईशान्य या चारही साईडला नानासाहेब पेशव्यांनी अशी मंदिरं बांधलेली आहेत. तर हे त्यांचं पाहू शकता. पहिलं तर आपण जाणार आहे कार्तिकेय मंदिरकडं, त्याच्या अगोदर तुम्हाला काही वास्तू दाखवतो इथल्या, पाहू शकता तुम्ही याच्यामध्ये. हे अशा प्रकारचे सकाळी सकाळी लोक आता इथं मॉर्निंग वॉकला येतात. ओके, तर आपण चाललोय आता, बघा तुम्ही पाहू शकताय हे जे आहे श्री श्री बाळाजी बाजीराव तथा नानासाहेब पेशवा यांचे चिरस्मृती
यही नहीं, अभी और सुनिए.
स्थान आहे. म्हणजे इथं त्यांची कदाचित निधन झालं होतं वाटतं इथं. ते पाहू शकताय तुम्ही. ओके, त्यांनी इथं बरोबर दिलेलं आहे की श्रीमंत बाळाजी उर्फ नानासाहेब पेशवे यांचे पर्वतीवर शतक शके एक सोळाशे त्र्याऐंशी ज्येष्ठ वद्य आणि इसवी सन सतराशे एकसष्ट जून तेवीस मध्ये रोजी त्यांचं जे दहन आहे मोडीचे पुलावाचे दक्षिणेस पुलाजवळ झालेले आहे. तर हे जुन्या जुन्या काळातील पाहू शकता तुम्ही हे वास्तू. इथं आपण आता जाणार आहे कार्तिक स्वामीच्या मंदिरात. आता हे सकाळ सकाळी एवढे ओपन नसतं हे, तुम्ही पाहू शकताय.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
तड़प नहीं, तड़प नहीं.
आपण इथं फायनली आलेलो इथं कार्तिक स्वामी मंदिरात. ओके, दर्शन करू आपण थोडंसं साईडला ठेवून. त्याच्या अगोदर तुम्ही पहा हे मंदिर वगैरे पाहू शकता तुम्ही. थोडंसं राऊंड मारू आपण आता जरा. ओके, म्हणजे इथं बघायसारखं भरपूर आहे, तुम्ही येऊ शकता. पुण्यात जर तुम्ही कुठं जरी राहत असाल, पुण्यातल्या तर प्रत्येक व्यक्तीला माहिती आहे पर्वतीचं, पण जरी बाहेर जरी राहत असाल पुण्यात जर कधी तुम्ही छोटी मुलं असताना सहलीला जर येत असतील, ओके, तर त्यांच्यासाठी तुम्ही इकडं घेऊन येऊन दाखवू शकता. कारण का ह्याचं जे आहे इतिहासात सुद्धा याची नोंद आहे. तुम्ही मला वाटतंय चौथीच्या इतिहासामध्ये याची नोंद आहे वाटतं. तर ते तुम्ही त्यांचा इथं कालखंड आहे इथे, म्हणजे चौथीच्या का हे चौथी ते आठवीच्या दरम्यानचा जो इतिहास आहे त्याच्यामध्ये ह्यांचा उल्लेख केलेला आहे पेशव्यांचा वगैरे. कारण का ज्यावेळेस तिसरी लढाई झाली, पानिपतची ज्यावेळेस तिसरी लढाई झाली त्यावेळेस जे बाजीराव पेशवे होते त्यांनी म्हणजे लढाई हरली होती. तर त्यामुळं हे बऱ्यापैकी म्हणजे बाजीराव पेशव्यांचं जे आहे ते म्हणजे समाप्तच झाल्यासारखं आहे.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
ते पाहू शकता तुम्ही. आता आपण जे जाणार आहे ते पर्वती दर्शनकडे चाललो आहे. इथं बऱ्यापैकी चेंजेस केले. मी ज्यावेळेस पहिल्यांदा आलो होतो ना, ओके, ज्यावेळेस म्हणजे पुण्यामध्ये ज्यावेळेस पहिल्यांदा आलो होतो त्यावेळेस म्हणजे हे सगळं जे आहे ते आत्ता बांधलेलं दिसतंय. त्यावेळेस काहीच नव्हतं, पूर्ण म्हणजे जंगलसारखं होतं एकदम. आता चेंजेस केलेले आहेत भरपूर, तुम्ही पाहू शकताय याच्यामध्ये.
आपण तुम्हाला आता पुण्याचा जी वरचा भाग आहे ज्याला आपण पाहू शकताय तुम्ही आता इथं, मी तुम्हाला दाखवतो काही गोष्टी. हे जे आहे जनता वसाहत झोपडपट्टी आहे, याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता हे पुण्याचा नजारा. ओके, हे आपण आता जे मंदिरात गेलतो ते कार्तिकेय स्वामी मंदिर. लोक आपल्याकडे बघतात, काय फरक पडत नाही, क्योंकि लेजेंड को कोई फर्क नहीं पड़ता, कोई कुछ भी बोले, कौन क्या बोलता है, क्या फर्क पड़ता है अपने को.
कैसा लगा मेरा मजाक? <laughs>
हे पाहू शकता, हे जे मेन मंदिर आहे ना, विष्णुनारायण टेम्पल बोललं जातं याला. सकाळ सकाळी मंदिर बंद असते तिथली.
तर मित्रांनो फायनली आपण आता विष्णू मंदिराचं दर्शन घेऊन चाललेलो आहे आता. ओके, तर तुम्ही पाहू शकताय हे जे तुम्ही मूर्ती पाहताय ही छत्र जी बाजीराव पेशवे त्यांच्यावाली मूर्ती आहे. पुढच्या साईडने आपण दाखवू. ओके, हे पाहू शकताय तुम्ही मॉर्निंग वॉकला आलेले इथे सगळे. ओके,
वर गेल्यानंतर मित्रांनो देवदेवेश्वर हे मुख्य मंदिर आहे तिथलं, पण त्याच्याशिवाय सुद्धा आपल्याला आहे ना कार्तिकेय विष्णू मंदिर, आता जे आलो आपण ते विष्णू मंदिरच होतं, विठ्ठल रुक्मिणी मंदिर आपलं ते पुढे आहे पुढच्या साईडला एक जे, जे फ्रंटला एकदम. ओके, त्यानंतर होमशाळा इत्यादी म्हणजे बांधलेले त्या काळीच. ओके, मंदिराच्या म्हणजे पानिपतचं तिसरी लढाई झाल्यानंतर प्रचंड हानी म्हणजे खचून गेले नानासाहेब पेशव्यांनी काय केलं सतराशे एकतीसमध्ये ना होमशाळेत गेले, म्हणजे ते मुख्य मंदिर आधुनिक हिंदू शैलीत बांधलेलं आहे आणि त्याचाच कळस निमुळता असून त्याचं सोन्याचा मु मुलाखा दिला आहे. मंदिर परिसरातील चौक चौकोनी बैठकीच्या चार कोपऱ्यात चार लहान मंदिरं पण दिसतील तुम्हाला, मी पुढे दाखवणार आहे तुम्हाला. आता हा जो नजारा तुम्ही पाहताय हा पुण्याचा नजारा आहे, पुणे सिटीचा. हे कोंढवा वगैरे साईड साईडचेच आहे, पर्वतीला चिटकून वगैरे आहेत, पद्मावती कोंढवा मार्केट यार्ड वगैरे, ही त्याचाच नजारा आहे, तुम्ही पाहू शकताय.
तर हे पाहू शकताय आपण याच्यामध्ये जे आहे हे जे बाजीराव पेशवे आहेत हे त्यांचं मूर्ती आहे, त्यांची मूर्ती आहे आणि हे पूर्ण इथला नजारा आहे. ओके, हे जे तुम्ही आता हे मंदिर पाहताय, इथं गेलो होतो आपण कार्तिकी मंदिरपाशी. ओके, आणि हे जे आहे हे जे पाहताय मंदिर तुम्ही ते आहे विष्णू मंदिर. ओके, हे जे मंदिर पाहताय तुम्ही हे आहे बघा, एक मिनिट, देवेश्वर मंदिर म्हणून आहे. ओके, हे पण जे पेशवे आहेत ना, नानासाहेब पेशवे, त्यांनीच बांधलेलं हे. ओके, तर आपण पाहू शकता आता जे आलो देवेश्वर मंदिरामध्ये आलेलो आहे आपण. तर त्याच्यामध्ये हे जे तुम्ही मंदिर पाहताय ओव्हरऑल, ओके, इथं जे आहे हे पाहू शकता, हे जे आहे गणपती मंदिर आहे. त्या काळी काळीच म्हणजे केलं होतं. असं म्हटलं जातं की हे जेवढे पण देवस्थान आहेत, जसं की पर्वती मंदिर असो किंवा कार्तिकेय मंदिर असो, हे देवेश्वर मंदिर पण, तर इथे जे आहे पेशव्यांनी त्या काळी सतराशे साली सोन्याच्या मूर्ती होत्या. ते एकोणीसशे बत्तीस साली काहीतरी झालं, त्यानंतर ते चोरी गेले असं म्हणतात. तर त्यानंतर इथं जे आहेत त्याच त्याच वेळेस हे पाहू शकता पर्वती व भवानी मंदिर. असं म्हटलं जातं की त्याच वेळेस त्यांनी काय केलं, जशा त्या चोरी गेल्या तर त्यानंतर त्यांनी जशाच्या जशा मूर्ती अशा बनवून इथं ठेवलेल्या आहेत. त्या ह्याच्या आत्ताच्या मूर्तीत एकोणीसशे बत्तीसला परत हे केलेले आहेत, ठेवलेले इकडे पाहू शकता तुम्ही. हे थोरले बाजीराव पेशवे श्रीमंत ही त्यांची मूर्ती. आणि असं म्हटलं जातं, हे जे बघताय तुम्ही, हे जे आता तुम्ही पाहिलं, असं म्हणतात की इथून आहे ना डायरेक्टली इथून रस्ता डायरेक्ट शनिवारवाड्यात निघत होता असं म्हणत होते. कारण का काय जर आपत्कालीन परिस्थिती जर आली त्यावेळेस जे राजे लोक होते तर ते अशा ठिकाणाहून डायरेक्टली खालून डायरेक्ट तिकडे निघायचे. म्हणजे त्या राजा त्या ठिकाणी कोणी म्हणजे बाहेरचे जर हे करत असतील तर ते डायरेक्टली राजा जो आहे दुसऱ्या ठिकाणात निघून जावं म्हणून त्यासाठी. तर आपण चाललेलो आता फायनली बाहेर चाललेलो आता. ओके, तुम्ही पाहू शकता हे मंदिर आता. तर भरपूर मोठा ब्लॉग बनवलेला आहे आपण याच्यामध्ये. ओके, तर हे जे आहे म्हणजे जो कोणी विजिट करायला वगैरे आले तर हे त्यांचं इथलं कॅन्टीन आहे, कॅफे इथलं पर्वती मंदिराचं. ओके, हे पाहू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतो एकदा.
आपल्याला ॲक्च्युली जायचं होतं पेशवे संग्रहालयामध्येच, पण ते सकाळचं काही उघडत नाही वाटतं, संध्याकाळी किंवा दुपारी उघडत असेल कदाचित. तर बघू नेक्स्ट टाईम जर आलो त्याच्यामध्ये आपण दाखवू, दाखवून देऊ, काय प्रॉब्लेम नाही.
तर फायनली आपण मित्रांनो आता घरी चाललेलो आहे. ओके, तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. ओके, कारण तुम्ही लाईक जर केलं तरच मला मोटिवेशन भेटेल आणि मी अजून असेच व्हिडिओ तुम्हाला दाखवत राहीन. महाराष्ट्रातील सर्व ऐतिहासिक स्थळं आणि बरेच काही गोष्टी तुम्हाला असं दाखवत राहीन. तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. ओके, तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
ये कोई तरीका है भीख मांगने का? भीख तो हाथ जोड़ के मांगते, आप लोग तो दादागिरी कर रहे हैं।